दत्तवाडच्या स्वाभिमानी शेतकरी सेवा संस्थेची वार्षिक सभा उत्साहात. दत्तवाड तालुका शिरोळ येथील स्वाभिमानी विकास सेवा संस्थेची अठरावी अधिमंडळाची वार्षिक बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. संस्थेचा स्वच्छ कारभार, सभासदांच्या विश्वासार्हतेमुळे सभेपुढे चौदा विषयास सभासदांनी मंजुरी देऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
प्रारंभी तपासणी अधिकारी राजेंद्र जुगळे व जिल्हा अध्यक्ष सुनील पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं कार्यक्रमास उजाळा देऊन सभेस सुरू करण्यात आली. याप्रसंगी chairman Shrenik Dhupdale, vice chairman Raoso Dhotre, तज्ज्ञ संचालक सुकुमार सिदनाळे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सभेपुढे सचिव महावीर हिरुकुडे अहवाल वाचताना सांगितलं, वार्षिक उलाढालीतून संस्थेस एकूण नफा सतरा लाख चार हजार पाचशे पस्तीस रुपये इतका नफा होऊन ठेव एक कोटी बावीस लाख सदतीस हजार सातशे नव्वद रुपये झाली आहे. सहा कोटी ऐंशी लाख सत्त्याण्णव हजार पाचशे ब्याऐंशी रुपये संस्थेनं कर्ज वितरण केले. अशा संस्थेच्या वतीनं सभासदांच्या हितासाठी तत्पर सेवा करीत असल्याचे हिरुकुडे यांनी सांगितलं. याचबरोबर संस्थेमार्फत सभासदांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करून संस्थेनं आदर्श जोपासलाय. यावेळी संचालक अजित चौगले, अनिल गळतगे, शामराव सुतार, प्रकाश हेमगिरे, शीतल सुरवशी, प्रकाश सिदनाळे, नरसगोंडा पाटील, शानाबाई खडकोळ व श्रीमती वैशाली पाटील आदी मान्यवरांच्यासह क्लार्क सचिन हेमगिरे, सुनील सुरवशी व अन्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.